नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्र शासनाच्या अधिसूचनेनुसार मानवी आरोग्याच्या दृष्टीने गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू तसेच मानवी आरोग्यास हानिकारक असणाऱ्या खाद्यपदार्थांची विक्री, उत्पादन, साठवणूक, वाहतूक आदी व्यवसायांना प्रतिबंधित करण्यात आलेले आहे. त्या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे ग्रामीण पोलिसांची जिल्ह्याअंतर्गत गुटख्याची वाहतूक, विक्री, वितरण आणि साठवणूक करणाऱ्यांविरुद्ध कारवाई सुरू आहे. दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी वणी पोलीस ठाणे हद्दीमध्ये वणी सापुतारा रोडवर पिंपरी फाटा परिसरात काही संशयित इसम एका पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट डिझायनर कारमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने येणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास मिळाली होती. त्यानुसार पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी वणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पिंपरी फाटा परिसरात सापळा रचून पाठलाग करून स्विफ्ट डिझायनर कार क्रमांक MH 15 EB 0731 मध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणारे नवाज नूर शेख, वयवर्ष 50, राहणार वणी, तालुका दिंडोरी, मकसूद मोहम्मद सय्यद, वयवर्ष 37, राहणार इंदिरानगर टेकडी, वणी, तालुका दिंडोरी यांना शिताफीने ताब्यात घेतले. त्यांच्या कब्जातून 2,61,800 रुपये किमतीचा अवैध गुटखा, Swift Dzire car, mobile phone असा एकूण 5,73,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यातील इसम हे महाराष्ट्र राज्यात उत्पादन, साठा आणि साठ्यास प्रतिबंधित असलेला गुटखा, सुगंधित स्वादिष्ट तंबाखू, पान मसाला, सुगंधित स्वादिष्ट सुपारी आणि तत्सम गोंगीकारक पदार्थ मानवी शरीरात सेवन करण्यास अपायकारक आहे हे माहीत असताना देखील स्वतःच्या फायद्यासाठी अवैधरित्या गुटखा विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना मिळून आले असून त्यांच्याविरुद्ध वणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक सन 2024च्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे सीमावर्ती भागातून गुटखा आणि मद्याची अवैधरित्या होणारी तस्करी रोखण्यासाठी तीव्र स्वरूपात कारवाई करण्यात येते. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश म्हस्के, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवाजी ठोंबरे, पोलीस हवालदार प्रवीण सानप, चेतन समस्तरकर, किशोर खराटे यांच्या पथकानं ही कारवाई केली. Lal Diva न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.